शहरातील रेल्वे स्टेशनच्या बाजूला असलेल्या गुड्स शेड रोड परिसरातील समस्यांना कोण वाली आहे की नाही असा प्रश्न पडतो. कामन्ना मंदिर ते डेक्कन हॉस्पिटलपर्यंतच्या रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूला कचऱ्याचे ढिगारे आहेत. या परिसरातील इतर गल्ल्यांमधील रस्त्याची तर दुर्दशा झाली आहे. मोठ्या पावसात इथे पाणी तुंबते. अनेक घरामध्ये पाणी साचत असल्याने रहिवाशांवर घरे सोडून स्थलांतर करण्याची वेळ आली आहे. या संदर्भात आमच्या प्रतिनिधींशी इथल्या स्थानिकांनी संवाद साधला. यावेळी बोलताना रहिवासी बाळू गंधवाले म्हणाले की गेल्या अनेक वर्षांपासून या रस्त्याची डागडुजी करण्यात आलेली नाही. अनेक समस्या असतानाही नगरसेवक, आमदार आणि महानगरपालिका या वसाहतीकडे अक्षम्य दुर्लक्ष करतात.
नमस्कार, आता आपण आहोत गुडशेड रोडवरील डेक्कन डेक्कन हॉस्पिटलच्या समोर. या रस्त्याची अत्यंत अशी दयनीय अवस्था झालेली आहे. त्याशिवाय बऱ्याच ठिकाणी कचऱ्याचे ढीग आहेत. पावसात या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी साचून त्या ते पाणी घरामध्ये सुद्धा शिरल्याच्या तक्रारी येथील नागरिक करतायत. महानगरपालिका याकडे दुर्लक्ष करत आहे अशी देखील येथील तक्रारी आहे. एकंदर या गुडशेड रोड परिसरातील सर्वच गल्ल्यामध्ये अनेक समस्या आहेत. पाण्याची व्यवस्थ पा पाणी व्यवस्थित सोडलं जात नाही. त्याशिवाय गटारी व्यवस्थित नाही आहेत, दुर्ग दुर्गंधी सुटलेली आहे. अशा त्याशिवाय पथदीपसुद्धा बऱ्याच वेळा बंद असतात. तक नागरिकांनी तक्रार केल्यानंतरही ते दुरुस्त केले जात नाहीत अशी येथील स्थानिक नागरिकांची तक्रार आहे. रिक्षाचालक बाळू गंधवाले हे आपल्यासोबत आहेत. या समस्याबद्दल ते आपल्याला माहिती देतील.
मी बाळू गंधवाले बोलतो, गुडशेड राहणार, गुडशेड रोड, गुडशेड रोड. इथं पाणी साठतंय, कमीत कमी नाही म्हटलं तर दोन महिने पाणी साठतंय. नानावाडीतलं येऊन सगळं इथं पाणी साठतंय आणि सगळं पाणी घरामध्ये घुसतंय. इथं कोणी म्युन्सिपाल्टीला येत नाहीत, कोणी येत नाहीत. आणि वरचं ब्रिजवरचं सगळं पाणी येऊन इकडे साठतात आणि सगळ्या टू व्हीलर कार गाड्या लावतात. कार गाड्यामुळे सगळं पाणी घरात घुसतंय. आणि सांगायला गेलं तर गटरीमध्ये सगळा कचरा टाकतात. सांगायला गेला सगळं गटरीमध्ये सांगायला गेलं तर म्हणतात मी गटरीत कचरा टाकणार, तुम्ही काय करणार? कचरा टाकतात, दारूच्या बाटल्या टाकतात, बीरच्या बाटल्या टाकतात, कचरा टाकतात. लाईट चालू कर करायला कोण येत नाही, बंद करायला कोण येत नाही. आणि टू व्हीलर सगळ्या जाताना इथं कमीत कमी नाही म्हटलं तर दिवसाला चार तर टू व्हीलर पडतात. शाळेची पोरं घेऊन पडतात, बायका पडतात, माणसंसुद्धा पडतात. हां, इकडं कोणी कोणी मी येत नाही, इथे येत नाही. विचार करतात मग आमचं नाही तुमचं नाही म्हणतात. जा शास्त्रीनगरला तेवढं जातात आणि गोकुळनगरला जातात आणि या बाजूला जक्की नोटाकडे जातात. या गुडशेडला कोण मी येत नाही. ही विनंती करून हे आम्हाला तुम्ही करून देणे, विनंती करून तुम्ही आम्हाला करून देणे. आम्ही बाळू गंधावाले बोलतो, एवढंच बोलतो आम्ही.
गेल गे गेल्या काही दिवस महिन्यांपूर्वी येथील रस्त्याचे खोदकाम करून येथे पाण्याची पाईप जलवाहिनी घा घा घालण्यात आलेली आहे, पण त्याचे व्यवस्थित डांबरीकरण न झाल्यामुळे रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत अशी येथील नागरिकांची तक्रार आहे आणि त्यामुळे देखील येथील नागरिकांना मोठ्या समस्येला तोंड द्यावं लागतं.
काय चुकलं असेल माफ.
याबद्दलही बाळू गंधवाले हे अधिक माहिती देतील.
इथं बघा, बायका जाता येताना पडतात, कोणी उचलत नाही. माणसं जाता येताना शाळेचे पडतात, कोणी हात लावत नाही. खड्डे खूप पडलात, गाडी मारायचं म्हणजे मुश्किल आहे. गाडी पुढे जात असले मागणं हॉर्न मारतात तर तर त्यांना पुरसत नाही, मी पुढे जातो पुढे जातो म्हणतात. हां, त्या खड्ड्याची अवस्था तुम्ही करून देणे, कोण म्युन्सिपाल्टीवाले किंवा कॉर्पोरेटरवाले, हां, ते करून देणे हे आमची विनंती आहे एवढी.
तर आपण बघितलं की येथील समस्यांकडे महानगरपालिकेचे अक्षम्य असे दुर्लक्ष झालेलं आहे. येथील ज्या समस्या आहेत त्या लवकरात लवकर सोडवल्या जाव्यात अशी येथील स्थानिक नागरिकांची, रिक्षाचालक आणि वाहनधारकांची सुद्धा मागणी आहे. कॅमेरामन संकल्प शिंदे समवेत Chetan Lakkewelkar, K M M news, Belgaum.
Goods shed रोडवरून यापूर्वी रेल्वेने आयात होणाऱ्या साहित्याची ट्रकद्वारे इतर ठिकाणी वाहतूक होत होती. आता देसूरला डेपो झाल्याने हा मार्ग केवळ नागरी वाहतुकीसाठी आहे. तरीही प्रशासन रस्त्यासह इतर समस्यांकडे दुर्लक्ष करत आहे. शेजारीच रेल्वे स्थानक असल्याने या परिसरात अवैध धंदे जोरात सुरू असल्याचेही यावेळी सांगण्यात आले. येथील समस्या पाहता गोकुळनगर व इतर परिसर नक्की बेळगाव या स्मार्ट सिटीत आहे की एखाद्या दुर्गम खेड्यामध्ये असा प्रश्न पडतो. कॅमेरामन संकल्प शिंदे समवेत चेतन लक्केबैलकर, K M M Marathi, Belgaum.